माफ करा मासाहेब, आम्हाला साडेतीनशे चारशे वर्षात सुशिक्षित म्हणून मिरवताना विसरलो होतो तुमची शिकवण आणि संस्कार. स्वराज्य शब्दाचा खरा अर्थच नव्हता उमगला आम्हाला. शिवबांचे वंशज म्हणत ताठ मानेनं वाटचाल करत असताना वास्तवातील स्वराज्य निर्मितीच्या उत्पत्तीपासून कोसो कोसो दूर जात आहोत. सूतभरही कल्पना कालपर्यंत नव्हती आम्हाला. सोळाव्या शतकात महाराष्ट्राच्या लेकीबाळींवर यवनांनी केलेल्या अतोनात छळातून तुम्ही स्फुल्लिंग पेटवले शिवरायांमध्ये स्वराज्य निर्मितीचे. हे फक्त इतिहासाच्या धड्यापुरतेच वाचत राहिलो कालपर्यंत आम्ही. मासाहेब, आज पुन्हा यवनांनी मान वर केली आहे विकृत मनोवृत्तीच्या रूपानं. कोपर्डीत आपल्या लेकीवर झालेल्या अत्याचाराने डोळ्यात अंजन गेल्यागत खाडकन जागा झाला पुन्हा महाराष्ट्रातील मराठा समाज. विस्फारलेल्या नजरेनं पश्चातापाच्या अग्निकुंडात जळत जो तो मुक्यानं एकवटत होता. यवनी मनोवृत्तीला संपवण्यासाठी लेकीच्या टाहोनं एकच हल्लकल्लोळ झाला मनामनात आणि नकळत अगणित पावलं उंबरे ओलांडून रस्त्यावर उतरली नारी शक्तीच्या रूपात तिला न्याय मिळवून देण्यासाठी. मराठा समाजाचा हरवत चाललेला आत्मसन्मान परत मिळवून देण्यासाठी. मासाहेब, एक ना अनेक लाखो मराठा एकवटला. शिस्त कशाला म्हणतात याचं साऱ्या जगाला दर्शन दिलं जागोजागी. शिवाजी महाराजांना स्मरून प्रत्येकानं स्वतःतील आदर्श व्यवस्थापक जागृत केला पदोपदी. मुक्यानं एकवटलेली ही मराठ्यांची एकी आत्मविश्वासानं सांगत आहे प्रत्येक वेळी, यापुढे महाराष्ट्रात लेकीबाळींवर अत्याचार होणार नाहीत. कोपर्डीत अत्याचार झाला तो माझ्यावर आणि मी म्हणजेच समाज याची प्रत्येक मराठा मनाला जाणीव झाली. आणि म्हणूनच कुठल्याही नेतृत्वाविना जो तो स्वतःसाठी समाजासाठी एकत्रित आला. मराठा तितुका मेळवावा, महाराष्ट्र धर्म वाढवावा याची इतिहास जमा झालेली प्रचिती मराठ्यांच्या धीरगंभीर जनसागरानं प्रत्ययास आणली आहे. इतक्या वर्षात सर्वच मराठा स्त्री पुरुषांचा सहभाग हेच त्याचं प्रतीक आहे. आत्मसन्मान परत मिळवण्यासाठी अंतर्मनात स्वराज्याचं तोरण बांधून स्वराज्याच्या निर्मितीसाठी मासाहेब हा सकळ मराठ्यांचा शब्द आहे. जग सांगेन, महाराष्ट्रात मुलींवर अत्याचार झालेली शेवटची घटना ही कोपर्डीचीच होती. कारण मराठा ही जात नाही तर साम्राज्य आहे छत्रपती शिवरायांचं.
आणि शिवराय आमच्या नसनसात स्फुल्लिंग बनून आहेत विचारांच्या रूपात. वेडात निघालेल्या फक्त सात मराठ्यांचं शौर्य अवघ्या जगानं बघितलंय आणि आज हेच वेड घेऊन लाखो मराठा रस्त्यावर उतरले आहेत. मास आहे. म्हणूनच एक मराठा लाख मराठा आहे आणि एक मराठा म्हणजेच महाराष्ट्र आहे.